मुंबई गोवा महामार्गावरील खांब येथे नव्यानं उभारण्यात आलेल्या उड्डाणपुलाचे कठडे कोसळले, सर्वत्र एकच खळबळ. मुंबई गोवा महामार्गावरील खांब येथे नव्यानं बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाचं काम निकृष्ट दर्जाचं, त्यामुळे वाहतूक सुरू होण्याआधीच त्याचे कठडे ढासळले असल्यामुळे खांब नाक्यावर सर्वत्र एकच खळबळ उडाली. तर प्रवाशांच्या जीवाचा खेळ मांडला असल्याचं या केलेल्या कामातून दिसून येत आहे. तर शासनाच्या तिजोरीतील करोडो रुपये वाया गेले असल्याच्या चर्चेला पुन्हा एकदा उधाण आलंय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट वरील नागोठणे कोलाड दरम्यान खांब नाक्यावरील उड्डाणपुलाचं काम गेली अनेक वर्षापासून सुरू आहे. ते पूर्ण झालं असल्याचं संबंधित ठेकेदार यांनी भासवत या मार्गावरील उड्डाणपुलावरील वाहतूक दोन तीन दिवसानंतर सुरू होणार होती. मात्र ती वाहतूक सुरू होण्याआधीच उड्डाणपुलाला साईड पट्टी उभे केलेले मोठे मोठे रेडीमेड कठडे हे पूर्णतः ढासळले आहेत. मात्र सुदैवानं या प्रसंगी कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं समजतंय. परंतु या घटनेमुळे प्रवासी वर्गात मोठी घबराट पसरली असून जणू प्रवाशांच्या जीवाचा खेळ मांडलाय. अशा या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे याकडे संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी तसेच स्थानिक आमदार, खासदार आदी मंत्री महोदय यांनी पाहणी करून ठोस उपाययोजना करण्यात यावी. तसेच शासनाच्या तिजोरीतील करोडो रुपये वाया जात असल्यानं नागरिकांनी तसेच प्रवाशांच्या वर्गातून तीव्र असून संताप व्यक्त केला जातोय.